नमस्कार. नांदेड जिल्ह्यातील सर्व आमदार यांनी दिव्यांग बांधवांच्या विकासासाठी दरवर्षी आमदार निधी वाटप व्हावे म्हणून दिव्यांग वृद्ध निराधार मित्रमंडळ महाराष्ट्र संस्थापक अध्यक्ष चंपतराव Dakore पाटील कुंचेलीकर यांच्या नेतृत्वाखाली माननीय आमदार व जिल्हा नियोजन अधिकारी यांची भेट घेऊन अनेक निवेदन देऊनसुद्धा आमदार दिव्यांगांचा निधी देण्याचे जाहीर सभेत आश्वासन देऊन त्यांना दिव्यांगाची आठवण फक्त निवडणुकीतच येते काय, असा सवाल चंपतराव Dakore पाटील यांनी केला. दिव्यांग वृद्ध निराधारांचे कैवारी म्हणणारे व संसदेत अनेक कायदे मंजूर करणारे आमदार महोदय, दिव्यांग बांधवांसाठी आपल्या मतदारसंघात दिव्यांग निधी वाटप का होत नाही? कैलासवासी आमदार रावसाहेब पाटील अंतापूरकर यांनी दोन हजार एकोणीस रोजी बिलोली येथे जाहीर सभेत दिव्यांग निधी पंधरा लाख ऐवजी सतरा लाख देण्याचे आश्वासन जाहीर सभेमध्ये चंपतराव Dakore पाटील यांनी विचारलेल्या प्रश्नाला आपण व- दिलं होतं. पण कैलासवासी रावसाहेब पाटील अंतापूरकर यांचे निधन झाल्यानंतर त्यांचे चिरंजीव सध्याचे आमदार जितेश अंतापूर यांना अनेक वेळा दिव्यांग संघटनेचे संस्थापक अध्यक्ष चंपतराव Dakore पाटील आणि त्यांच्या शिष्टमंडळाने अनेक निवेदनं देऊनसुद्धा, फोनवर आठवण करूनसुद्धा आणि जिल्हा नियोजन अधिकारी यांनी अनेक निवेदनं देऊनसुद्धा दिव्यांगाचा निधी आमदार अंतापूरकर साहेब वाटप केलेला नाही. तसेच माननीय आमदार लोकप्रिय आमदार राजेश पवार यांनी नायगाव येथे जाहीर सभेमध्ये दिव्यांगाचा पंधरा लाख रुपये असणारा निधी अठरा लाख रुपये देतो म्हणणारे माननीय पवार साहेब यांनी तीर्थयात्रा करून अनेक लोकांना धार्मिक भावनाची भावनेसाठी त्यांना तीर्थयात्रा घडवून आणतात, पण खऱ्या ईश्वर दिव्यांगाची त्यांना सेवा करण्यासाठी त्यांनी आपण संसदेत ठरवलेला निधी दिव्यांगाचा देण्यासाठी आपण प्रयत्न करणार असे जाहीर वचन आपण जे सभेमध्ये नायगावच्या सभेत देऊनसुद्धा अनेक वेळा भेटूनसुद्धा आपण दिव्यांगाचा निधी न दिल्याबद्दल दिव्यांग बांधव येणाऱ्या निवडणुकीमध्ये नांदेड जिल्ह्यातील सर्व आमदारांनी दिव्यांग बांधवांचा तीस लाख रुपये निधी न देता त्या दिव्यांगाची आ, कायद्याची उल्लंघन करणाऱ्या आणि दिव्यांगाच्या बांधवावर होत असलेल्या अन्यायाबद्दल अनेक वेळा निवेदनं देऊन आणि जिल्हा नियोजन अधिकारी यांनीसुद्धा आपणास अनेक वेळा स्मरणपत्र देऊनसुद्धा जर दिव्यांग बांधवांचा निधी जर आचारसंहितेच्या अगोदर वाटप नाही झाल्यास तर दिव्यांग वृद्ध निराधार मित्र मंडळ महाराष्ट्र या संघटनेच्या वतीने येणाऱ्या निवडणुकीमध्ये दिव्यांग वृद्ध निराधार बांधव आपली भूमिका स्पष्ट करतील आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपणास ज्या दिव्यांगावर संसदेमध्ये ठराव पास करून जर दिव्यांगांना जर आमदार निधी देत नसेल तर त्यांचा विचार येणाऱ्या निवडणुकीमध्ये दिव्यांग वृद्ध निराधार मित्रमंडळ करेल आणि दिव्यांग बांधवांनी आणि दिव्यांग संघटनांनी ज्या आमदारांनी दिव्यांगाचा निधी नाही दिला, संसदेत ठराव पास करून जर दिव्यांगाचा निधी नाही दिला त्या आमदारांना त्यांची जागा दाखविल्याशिवाय राहू नये असे आव्हान दिव्यांग वृद्ध निराधार मित्रमंडळ महाराष्ट्र संस्थापक अध्यक्ष चंपतराव Dakore पाटील कुंचिलकर आपणा जाहीर आवाहन करतायत. आणि आतापासून सर्व दिव्यांग संघटनेने दिव्यांगांनी आपली शक्ती दाखवण्यासाठी सर्वांनी संघटित होण्याचे आवाहन मी चंपतराव Dakore पाटील कुंचिलकर आपणा दिव्यांग बांधवांना करीत आहे. जोपर्यंत दिव्यांग संघटित होणार नाही आणि जोपर्यंत दिव्यांग बांधव आपल्या प्रश्नासाठी जागा होणार नाही तोपर्यंत आपल्यावर असेच अन्याय होत राहतील. आज लाडकी बहीण योजना, अनेक योजना जे मागत नाहीत अशा लोकांना अनेक योजनेचं आमिष दाखवलं जाते, पण खऱ्या दिव्यांग बांधवांना आज तीन ते चार महिन्यापासून मानधन नसल्यामुळे अर्ध उपाशी पोटी मरण्याची वेळ या शासन प्रशासनाने जर आणत असेल, अशा सत्ताधारी असो किंवा आपल्या दिव्यांग बांधवासाठी जो संघर्षामध्ये सहभागी होत नाही, जे दिव्यांग लोकप्रतिनिधी दिव्यांग बांधव दिव्यांगाच्या प्रश्नासाठी लोकप्रतिनिधी कधी आपली विचारपूस करत नसेल, अशा लोकप्रतिनिधीला आपण सत्तेमध्ये जाण्यासाठी सर्वांनी या आपले परिश्रम घेणं महत्त्वाचं आहे.